हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत, ज्या क्षणाची तुम्ही गेली आठ ते दहा वर्ष वाट पाहत होतात ती म्हणजे शिक्षक भरती. आणि या शिक्षक भरतीतील महत्त्वाची गोष्ट म्हणजे जाहिराती. आणि अखेरीस सगळ्यात पहिल्यांदा आणि सुरुवातीलाच एक जाहिरात महानगरपालिकेतील आपल्या हाती आली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. महानगरपालिकेतील एका या ठिकाणी रिक्त पदांची जाहिरात या ठिकाणी समोर येत आहे आणि या समोर आलेल्या जाहिरातीची माहिती आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. सर्वत्र एकच जल्लोष आणि एकच आनंदाचं वातावरण म्हणजे शिक्षक भरतीसाठी गेले आठ ते दहा वर्ष वाट पाहणाऱ्या माझ्या D T Ed B Ed बांधवांना समाधानकारक आणि आनंदाची बातमी आहे. तुम्ही गेले आठ ते दहा वर्ष निवेदनं, मोर्चा, उपोषणं विविध पद्धतीनं शिक्षक भरतीसाठी केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश मिळालेलं आहे. उशिरा का होईना मात्र अतिशय चांगल्या प्रकारचं यश आणि ते तुम्ही पदरी पाडून घेतलेलं आहे, याबद्दल या ठिकाणी तुमचं विशेष अभिनंदन. महानगरपालिकेची सर्वात अगोदर एक जाहिरात येते Edustaff Maharashtra dot G V dot in पवित्रच पवित्र पोर्टलवरती ही जाहिरात आहे. पाहू शकता तुम्ही पवित्र रोस्टर डिटेल्स ॲडव्हर्टाइजमेंट आणि ॲडव्हर्टाइजमेंट अंतर्गत फॉरवर्ड ॲडव्हर्टाइजमेंट डाटा ही जाहिरात फॉरवर्ड केलेली आहे. ॲडव्हर advertisement for educational level primary म्हणजे प्राथमिक विभागाची ही जाहिरात आहे. मीडियम आहे Marathi. Total post as per roster चोवीस म्हणजे चोवीस पदं या ठिकाणी रिक्त होती. Number of post filled for advertisement आणि रिक्त पदांसाठी जाहिरात आहे ती चोवीस पदांसाठी दिलेली आहे. पाहूया serial number for medium Marathi. या ठिकाणी पद under graduate teacher standard one to four oblique five full time म्हणजे एक ते पाचवीसाठी या ठिकाणी अंडर ग्रॅज्युएट उपशिक्षक या पदासाठी ही जाहिरात असून पे स्केलसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. Consolidated pay under graduate six thousand per month म्हणजे या ठिकाणी मानधन असणार आहे सहा हजार रुपये शिक्षण सेवक कालावधीसाठी. बऱ्याच उमेदवारांची शंका होती, या शंकेचं सुद्धा उत्तर या ठिकाणी मिळालेलं आहे. शिक्षण सेवक पदामध्ये किंवा शिक्षण सेवकांच्या वेतनामध्ये सातव्या वेतन आयोगामध्ये कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाही. सहा हजार रुपये एवढंच शिक्षण सेवकसाठी असणारं पूर्वीचं वेतन या ठिकाणी सॉरी वेतन नाही सॉरी मानधन या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. Number of post twenty four, ad type aided, subject all subject म्हणजे डी एडवरचेच आपले स डी एड असलेल्या सर्व उमेदवारांना सर्व सब्जेक्ट असतात. Main academic qualification higher secondary म्हणजेच बारावी उत्तीर्ण आवश्यक आहे आणि मेन प्रोफेशनल क्वालिफिकेशन या ठिकाणी व्यावसायिक पात्रता जी आहे ही डिप्लोमा म्हणजेच डी एड झालेलं असणं आवश्यक आहे. सर्वत्र एकच जल्लोष आणि एकच आनंदाचं वातावरण म्हणजे महानगरपालिकेतील सर्वात अगोदर जाहिरात आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत आहे.
खरोखर पाहताना खूप आनंद होत आहे. ज्या क्षणाची आतुरतेने गेली दहा वर्ष आपण वाट पाहत आहोत तो आनंद आता या ठिकाणी साजरा करताना दिस दिसत आहे. मित्रांनो, सर्वांना या शिक्षक भरतीसाठी आणि भावी शिक्षकांसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आता ही जाहिरात अधिकृतपणे आपल्याला लवकरच येत्या एक ते दोन दिवसामध्ये पाहायला पण मिळणार आहे. त्या अगोदर ॲडव्हान्समध्ये तुम्हाला शुभेच्छा. विचारपूर्वक जिल्ह्याची निवड निवड करून विचारपूर्वक माध्यमनिहाय जागा आणि त्यांची संकेतांक क्रमांक किंवा जे काही तुम्हाला द्यायचे असतील रेफरन्सला किंवा क्रमांक पसंती क्रमांक द्यायचे असतील जिल्ह्याचे, जिल्हा परिषदेचे असतील, या आपल्या गुणानुसार द्यायला विसरू नका. काळजीपूर्वक फॉर्म भरा, काळजीपूर्वक ॲप्लिकेशन करा. त्याच पद्धतीनं सर्व डॉक्युमेंट्सची तयारीसुद्धा व्यवस्थित ठेवा. या सर्व महत्त्वाच्या बाबीबद्दल नवनवीन व्हिडिओ लवकरच मी आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. ज्या पद्धतीनं खात्रीपूर्वक स्टेप या ठिकाणी फॉरवर्ड होत नाही त्या पद्धतीनं जशा सूचना पवित्र पोर्टलवरती प्राप्त होतील त्या दृष्टीने महत्त्वाचे असणारे व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येत आहे. ह्या सर्व शिक्षक भरतीविषयक अपडेट्स आणि माहिती मिळवण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.